मित्रांनो, भारतातील असंघटित क्षेत्रातील कामगारांना आर्थिक मदत करण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने ई श्रम कार्ड योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा मुख्य हेतू असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या मजुरांना सामाजिक सुरक्षा प्रदान करणे हा आहे. अनेक छोटे मोठे व्यवसाय, मजूर करणारे कामगार, रस्त्यावर काम करणारे विक्रेते, बांधकाम क्षेत्रातील कामगार, रिक्षाचालक, शेतमजूर आणि इतर अनेक असंघटित क्षेत्रातील लोक ई श्रम कार्डचा फायदा घेऊ शकतात. ई श्रम कार्ड असणाऱ्या धारकांना सरकारकडून महिन्याला जे 1000 रुपये येतात तो बॅलन्स तपासायचा असेल तर तुमच्या खात्यात सरकारकडून पाठवलेले पैसे जमा झाले आहेत की नाही हेही जाणून घेण्यासाठी आता कुठेही भटकायची गरज नाही मित्रांनो. फक्त तुमच्या मोबाईलवर एका नंबरवरती मिस कॉल द्यायचं, तुमच्या खात्यातील बॅलन्स लगेच तुम्हाला मॅसेजद्वारे कळवण्यात येईल. सर्वप्रथम तुम्हाला बँकेला लिंक असलेला मोबाईल नंबर तुमच्या जवळ ठेवावा लागेल व 14434, मित्रांनो परत एकदा नंबर सांगतो, 14434 या नंबरवर मिस कॉल द्यायचं. कॉल केल्यानंतर काही क्षणातच तो कॉल डिस्कनेक्ट होऊन तुम्हाला SMSद्वारे तुमच्या बँक खात्यात 1000 रुपये आलेली रक्कम तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, ई श्रम कार्ड हा फार फायद्याचा आहे. पूर्ण भारतात हा लागू झालेला आहे. ई श्रम कार्ड तुम्हाला जर ऑनलाईन मागवायचं असेल तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्येही नंबर देतो, तिथून तुम्हाला 5 मिनिटात तुम्हाला ई श्रम कार्ड काढून मिळेल. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.